हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 7 सप्टेंबर 2025 रोजी होणारं चंद्रग्रहण हे काही साधं चंद्रग्रहण नाही, कारण या चंद्रग्रहणानंतर 5 अशा राशी आहेत ज्यांचं नशीब 7 सप्टेंबर 2025 रविवारच्या रात्रीपासून बदलणार आहे. वर्षातलं दुसरं आणि सर्वात मोठं चंद्रग्रहण हेच आहे, तर हे 7 सप्टेंबरला आज होणार आहे. काही साधारण घटना नाही, तर या दिवशी आकाशात ब्लड मूनचा अद्भुत नजारा दिसणार आहे. म्हणूनच या चंद्रग्रहाची आतुरतेने वाट फक्त ज्योतिषीच नाही तर वैज्ञानिक सुद्धा पाहत आहेत. पंचांगानुसार यावेळी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेला हा चंद्रग्रहण लागत आहे आणि यावेळी पौर्णिमेला 2025 मधील सर्वात मोठं आणि सर्वात लांब चंद्रग्रहण लागणार आहे. चंद्रग्रहण सुरू होण्याच्या 9 तास आधी सूतक काल सुरू होतो, तर या काळात कुठलंही शुभकार्य करू नये आणि अन्न सेवन टाळावं अशी धार्मिक मान्यता आहे. कारण चंद्रग्रहणाच्या वेळी केलेली शुभ कामं हे शुभ फळ देत नाहीत असं शास्त्र सांगतं. आता या वर्षातील दुसऱ्या आणि सर्वात महत्त्वाच्या चंद्रग्रहणाची तारीख, वेळ, किती वेळेपर्यंत ग्रहण असेल, भारतात दिसेल का आणि 12 राशींमधून कोणत्या 5 भाग्यशाली राशी आहेत ज्यांचं नशीब या चंद्रग्रहणानंतर उजळून निघणार आहे, तर हे सगळं आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या 5 राशींना त्यांचा नशिबाचा साथ मिळणार असून भगवान भोलेनाथांची कृपा त्यांच्यावरती होणार आहे आणि ज्याच्यावर भोलेनाथाची कृपा असते त्यांचं भाग्य बदलतं, त्याचे तारे हे निराळेच होत असतात. म्हणूनच तुमच्यापैकी प्रत्येकाला हात जोडून विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती. तर हे काही साधं नाही तर फारच विशेष आणि प्रभावी चंद्रग्रहण आहे, कारण यावेळी 12 राशींमधनं काही अशा भाग्यवान राशी आहेत ज्यांचं नशीब या चंद्रग्रहणानंतर कायमचं बदलणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा. तर आज आपण पाहणार आहोत की या भाग्यवान राशी कोणत्या आहेत, त्याचबरोबर चंद्रग्रहणाची वेळ काय आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊ. तर बघा, चंद्रग्रहणाची वेळ काय असेल, सूतक कधी लागेल आणि त्याचा धार्मिक ज्योतिषशास्त्रीय परिणाम काय असेल. भारतीय वेळेनुसार हे चंद्रग्रहण 7 सप्टेंबर 2025 रोजी होणार आहे. तर हा एक पूर्ण चंद्रग्रहण असेल, ज्याला खगोलशास्त्रात ब्लड मून असंही म्हटलं जातं. त्याचा परिणाम संपूर्ण जगभर दिसणार असून भारत, आशिया, युरोप आणि आफ्रिकेमध्ये हे ग्रहण जे आहे तर ते अतिशय स्पष्ट दिसेल. वैज्ञानिकांचं म्हणणं असं आहे की जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्रमा एका सरळ आणि पृथ्वीची सावली चंद्रावर पडते तेव्हा सूर्यप्रकाश थेट चंद्रापर्यंत पोहोचत नाही. तर याच अद्भुत खगोलीय घटनेला चंद्रग्रहण असं म्हटलं जातं. आता जाणून घेऊ की या वर्षातील या सर्वात लांब चंद्रग्रहणाची वेळ आणि सूतक काळ.
तर उपछाया ग्रहण रात्री साधारण 9 वाजता सुरू होईल आणि आंशिक ग्रहण हे रात्री 10 वाजल्यापासून दिसू लागेल. रात्री 11 वाजल्यापासून चंद्रमा पूर्णपणे पृथ्वीच्या सावलीत प्रवेश करेल. पूर्ण चंद्रग्रहण म्हणजे ब्लड मून हे रात्री 12 वाजून 20 मिनिटांपर्यंत संपूर्ण भारतात स्पष्टपणे दिसेल. त्यानंतर हळूहळू ग्रहण कमी होऊ लागेल आणि साधारणतः रात्री 1 वाजून 35 मिनिटांनी पूर्णतः संपुष्टात येईल. म्हणजेच हे चंद्रग्रहण जवळपास 3 तास 28 मिनिटं चालणार आहे आणि त्याचा परिणाम सुद्धा दीर्घकाळ टिकणारा असेल. ज्या महिला गर्भवती आहेत किंवा ज्यांची लहान मुलं आहेत, कारण धार्मिक मान्यतेनुसार चंद्रग्रहणाचा प्रभाव त्यांच्यावर जास्त प्रमाणात पडतो, म्हणूनच आम्ही तुम्हाला काही खास उपाय सुद्धा सांगणार आहोत, ज्यामुळे या चंद्रग्रहणाचे दोष हे तुम्हाला टाळता येतील. त्याचबरोबर मी तुम्हाला हेही सांगणार आहे की कोणत्या 5 भाग्यशाली राशी आहेत ज्यांचं नशीब या चंद्रग्रहणानंतर बदलणार आहे. पूर्ण चंद्रग्रहाला म्हणजेच ब्लड मूनला असे नाव देण्याचे कारण म्हणजे जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये येतो तेव्हा सूर्याच्या किरणांच्या पासून पृथ्वीच्या वातावरणातून जाऊन चंद्रावर लालसर तांबूस रंग टाकतात. त्यामुळे हा देखावा खूपच अद्भुत आणि अलौकिक असतो. आणि हो, तुम्हाला सांगून देते की यावेळचं ग्रहण संपूर्ण भारतात अत्यंत स्पष्टपणे दिसणार आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यावेळी भाद्रपद पौर्णिमेच्या रात्री लागणारे हे चंद्रग्रहण खास करून 12 राशींमधील 5 राशींसाठी भाग्याचे दरवाजे उघडणार आहे. भगवान भोलेनाथांचा विशेष आशीर्वाद या राशींवरती होणार असून त्यांच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना, कष्ट हे नाहीसे होतील. त्यांच्या जीवनात धन, सुख आणि समृद्धीचा वर्षाव होईल आणि त्यांचे तारे हे उजळ. तर या भाग्यवान राशी कोणत्या आहेत हे आपण आता व्हिडिओमध्ये, कारण हे साधं चंद्रग्रहण नाही तर यावेळेस सर्वात मोठं आणि विशेष ब्लड मून आहे, ज्याचा वेळ वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल 122 वर्षांनी या दिवशीचा चंद्र ब्लड मून म्हणून ओळखला जातो, कारण यावेळी पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते आणि सूर्यकिरणे पृथ्वीच्या वातावरणातून जाताना लालसर तांबूस रंग निर्माण करतात. त्यामुळे हा देखावा फारच अद्भुत आणि अलौकिक दिसतो. आणि तुम्हाला सांगते की ब्लड मून भारतात प्रत्येक राज्यातून दिसणार असून युरोप, आफ्रिका, उत्तर दक्षिण अमेरिका, त्याचबरोबर पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर, हिंदी महासागर, आर्क्टिक आणि अंटार्क्टिका या सर्व ठिकाणी हे दिसणार आहे. तर बघा, वैदिक शास्त्रानुसार किंवा ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी एक छोटासा उपाय केला तर तुमच्या जीवनात कधीच धनाची कमतरता राहणार नाही, कारण चंद्रग्रहणाच्या दिवशी सर्व देवी शक्ती आपल्या चरमावर असतात आणि त्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. आता जाणून घेऊयात की या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांच्यावर भोलेनाथांची कृपा होणार आहे. या राशींना आता अपार आनंद, सुख आणि प्रगती मिळणार आहे. जसे तुम्हाला ठाऊकच आहे की हिंदू धर्मात अनेक देवी देवतांची मान्यता आहे, त्यापैकी भगवान भोलेनाथ हे एक आहेत. ज्यांच्यावर भोलेनाथ प्रसन्न होतात त्यांच्यावर कोणत्याही संकटाचा डोंगर कोसळत नाही. पण जे चुकीचं कामं करतात, पाप करतात आणि इतरांना हानी पोहोचवतात त्यांनाच भोलेनाथ दंड देतात. या प्रभावामुळे जीवनात अपार आनंद, धनलाभ आणि मोठमोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे. भोलेनाथांच्या आशीर्वादाने या राशींचं भाग्य उजळून निघणार असून त्यांचं संपूर्ण आयुष्य हे बदलून जाणार आहे. तर ज्या भाग्यशाली राशींविषयी आपण बोलत आहोत त्या राशींवर लवकरच भगवान भोलेनाथांची विशेष कृपा होणार आहे. यातली पहिली भाग्यशाली रास आहे वृश्चिक राशी.
वृश्चिक राशीवाल्यांच्या कौटुंबिक जीवनात सुधारणा होईल. वाहन आणि प्रॉपर्टी खरेदी करण्याचे योग तयार होत आहेत. तुम्ही बराच काळ तुमचा आत्मविश्वास गमावून बसला होता, पण या चंद्रग्रहणानंतर तुमची आध्यात्मिक प्रगती होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही घेतलेले निर्णय तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. करिअर आणि व्यवसायात प्रगती तुमच्या दिसून येईल. बराच काळ जर तुम्ही नोकरीच्या शोधात तर तुम्हाला नोकरी मिळेल. भोलेनाथांच्या कृपेने तुम्हाला यश मिळण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. यानंतर दुसरी भाग्यशाली रास आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशीवाल्यांनो, जर तुम्ही दीर्घकाळ आजारी असाल तर त्या आजारातनं तुम्हाला मुक्तता मिळेल. जी संपत्ती बराच काळ विकली जात नव्हती ती आता अगदी सहजच विकली जाईल आणि त्यातून तुम्हाला चांगला नफा सुद्धा मिळेल. बाजारात अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. शत्रू मित्र बनतील. समाजात मान सन्मान वाढेल. घरात सुख समृद्धी येईल. जर शनिदोष, मंगळदोष, साडेसातीसारखे दोष तुमच्या मागे असतील तर ते हळूहळू नष्ट होऊ लागतील, कारण यावेळी देवाधिदेव महादेवांचा आशीर्वाद आणि वरदान तुमच्यावरती राहील. यानंतर तिसरी भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीवाल्यांचे जीवन या चंद्रग्रहणानंतर सकारात्मक होईल. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर नोकरी मिळेल. आधीपासून नोकरीत असाल तर प्रमोशन होण्याची शक्यता आहे. दीर्घकाळापासून चालत असलेले दुर्भाग्य संपून भाग्य उजळून निघेल. नवग्रहांचा पाठिंबा मिळेल. राहू केतूची सुद्धा दिशा सुधारेल आणि त्यामुळे तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय हा फायदेशीर ठरेल. जे पैसे बाजारात अडकलेले आहेत किंवा कोणाला उधार दिले आहेत तर ते पैसे तुम्हाला परत मिळतील. चंद्रग्रहणानंतर केलेले कोणतीही गुंतवणूक तुम्हाला फायदेशीर ठरेल. प्रॉपर्टी आणि वाहन खरेदीचे योग सुद्धा बनत आहेत आणि भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये मोठा बदल होणार आहे. जर तुम्ही मिथुन राशीचे असाल तर दर सोमवारी स्वतःच्या हाताने 8 पोळ्या म्हणजे ज्या चपाती आहेत तर त्या तुम्हाला गाईला खायला द्यायच्या आहेत. त्यामुळे पूर्ण वर्षभर भाग्य तुमच्या सोबत राहील. यानंतर चौथी रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीवाल्यांनो, या चंद्रग्रहणानंतर तुम्हालाही भगवान भोलेनाथांचे विशेष आशीर्वाद लाभणार आहेत. या चंद्रग्रहणानंतर तुमचे विरोधक, तुमचे शत्रू तुमच्या समोर गुडघे टेकतील. जर तुम्ही नोकरी करत असाल आणि त्यामध्ये मोठ्या अडचणींना सामोरे तुम्ही जात असाल तर त्या सगळ्या समस्या हळूहळू संपायला सुरुवात होईल. परदेश गमनाचे योग तुमच्या आयुष्यामध्ये तयार होतील. विवाहाचे योग सुद्धा प्रबळ होतील आणि लांब काळापासून जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी त्रस्त असाल तर या चंद्रग्रहणानंतर तुम्हाला संतती सुख सुद्धा लाभू शकेल. कन्या राशीवाल्यांच्या जीवनात एक चमत्कारी बदल या चंद्रग्रहणानंतर होणार आहे. यानंतर शेवटची रास आहे ती म्हणजे मेष राशी. तर या चंद्रग्रहणानंतर भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमचं भाग्य प्रबळ होईल. बंद पडलेला व्यवसाय परत सुरू होईल. जीवनात अनेक असे मार्ग खुलतील जिथून धनप्राप्ती होईल. उत्पन्नामध्ये वाढ होईल. जर या चंद्रग्रहणानंतर तुम्ही नवा व्यवसाय सुरू केला तर त्यामध्ये तुम्हाला यश आणि धनलाभ मिळेल. भोलेनाथांच्या कृपेने तुम्हाला मानसिक शांतता लाभेल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या चंद्रग्रहणानंतर मेष राशीवाल्यांचा मान सन्मान वाढेल, समाजात प्रतिष्ठा उंचावेल आणि अनेक संधी मिळतील जे तुमचे जीवन बदलून टाकतील. थोडक्यात काय तर या चंद्रग्रहणानंतर भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने मेष राशीला अनेक यश मिळणार आहे. जर तुम्ही मेष राशीचे असाल तर या चंद्रग्रहणानंतर दर सोमवारी भगवान भोलेनाथांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला शिवलिंगावरती एक लोटा जल, गंगाजल हे अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे तुमचे नवग्रह तुमच्या पाठीशी उभे राहतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.